जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. महंत रामगिरी महाराजांनी एक चिकित्सा केली. चिकित्सा कशाची केली तर पैगंबर आणि पैगंबरांचा इस्लाम याची चिकित्सा करताना त्यांनी काही वास्तववादी मुद्दे मांडले. ते मुद्दे हे त्यांच्याच टेक्स्टमध्ये, त्यांच्याच शास्त्रांमध्ये, त्यांच्याच कुराणमध्ये, हदीसमध्ये नमूद केलेले, त्यांच्याच मुल्ला मौलवींच्या तोंडून आलेले हे जे वाक्य होते त्याच वाक्यांना उद्धृत करून महंत रामगिरी महाराजांनी ज्या पद्धतीने भाष्य केलं त्या भाषणाला, त्यांच्या वक्तव्याला वादग्रस्त ठरवून काही रानटी जमाती रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी तो रानटीपणा करत sar tan se judaचे नारे दिले. संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर महंत रामगिरी महाराजांच्या विरोधात प्रदर्शन सुरू झालं. हे जे एक जिहादी नेटवर्क आहे, हे जे जिहादी इकोसिस्टीम आहे, ज्या इकोसिस्टीमने बरेचसे हिंदू नेते आणि हिंदू पक्ष पोचलेले आहेत, आपल्या दावणीला बांधलेले आहेत, त्यामध्ये ही जी जमाते पुरोगामी आहे, ज्यांना आम्ही बुद्धिजीवी म्हणतो, हे सुद्धा ताकदीने पुढे आले आणि महंत रामगिरी महाराजांची आलोचना त्यांनी सुरू केली. हे आलोचना करत असताना भारतभर महंत रामगिरी महाराजांच्या त्यांच्या छायाचित्रावर क्रॉस टाकून असा फुल्या मारून त्यांच्या खाली sar tan se juda लिहून स्टेटसला ठेवणारे शेकडो शेकडो तरुण, या जिहादी वृत्तीचे शेकडो तरुण, त्यांनी हे अशा पद्धतीचे स्टेटस टाकले. यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी आम्हालाच प्रश्न विचारले की बाबा काय म्हणून यांच्यावर आम्ही कारवाई करावी. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनातले स्टेटस काढायला लावले बऱ्याच ठिकाणी पोलिसांनी. मी त्याच्यावर एक लेख सुद्धा लिहिला की पोलिसांनी सर्वात आधी या पद्धतीची दडपशाही आणि या पद्धतीचा आतंक बंद करावा. हे एक दहशत माजवणे आहे पोलीस आणि प्रशासनाची. पण याला फक्त पोलीस प्रशासन जबाबदार आहे अशातला भाग आहे का? ज्या पद्धतीने आपल्या मुलांवर केसेस होतात किंवा मल्टिपल FIRs हे रामगिरी महाराजांच्या विरोधात दाखल झाल्या, महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर तसं दाखल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर हे का होतं की तिथला जो SHO असतो तो तिथल्या पॉलिटिकल प्रेशरखाली, तिथल्या राजनीतिक दबावाखाली तो आलेला असतो, त्यामुळे त्याला अशा पद्धतीचे निर्णय घ्यावे लागतात. पण ज्या महाराष्ट्रामध्ये साधूंच्या हत्या झाल्यानंतर इथल्या तत्कालीन सरकारने कशी भूमिका घेतलेली होती हे आपल्या सगळ्यांना माहीत असताना ह्याच महाराष्ट्रामधले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महंत रामगिरी महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभे असलेले आपल्याला दिसतात, त्यांच्या वक्तव्याच्या पाठीशी ठामपणे उभे असलेले आपल्याला दिसून येत आहेत आणि हे एक आनंदाची बाब आहे आपल्या सगळ्यांसाठी. पोलिसांचा कारभार, पोलिसांची यंत्रणा, त्यांनी कशा पद्धतीने आपल्या मुलांवर केसेस टाकल्यात किंवा कशा पद्धतीने त्यांच्या लोकांवर जे sar tan se juda आहेत, लिहिणारे आहेत, त्यांच्यावर कशा पद्धतीची कारवाई केली हा भाग नंतरचा. त्याच्यावर सुद्धा कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे. पण हे करत असताना परत एक अशी एक ज्याला म्हणू आपण की एक सकारात्मक बातमी या बाबतीत आपल्याला बघायला मिळाली, ती म्हणजे Madhya Pradesh मध्ये. Madhya Pradesh मध्ये Chhatarpur जिल्ह्यामध्ये तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनवर Haji Shahzad Ali याच्या अध्यक्षते, हाजी म्हणजे हज करून आलेला, याच्या नेतृत्वाखाली हाच रानटी जमाव पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांवर त्यांनी हल्ला चढवला, तिथे पोलिसांना मारहाण केली. त्या मारहाणीच्या बदल्यात पोलिसांनी ज्या पद्धतीने कार्यवाही केलेली आहे ही एक स्वागतार्ह बाब आहे किंवा ही एक सकारात्मक बाब आपण बघू शकतो. bulldozer चालवलं त्या शहजाद अलीच्या घरावर, ज्याने सनम बेवफा चित्रपट बघून स्वतःचा एक 20,000 स्क्वेअर फूटवर जो या पद्धतीने एक महाल उभा केला होता, त्याच्या ज्या लक्झरी कार होत्या त्या सरसकट जमीनदोस्त करण्यात आल्या Madhya Pradesh गव्हर्नमेंटकडून आणि सर्व गुंडांना, त्या झुंडशाही करणाऱ्या त्या रानटी जमातीच्या सर्व गुंडांना पोलिसांनी त्यांची परेड केली आणि त्यांना नारे द्यायला लावले की गुन्हा करना पाप है, पोलीस हमारा बाप है, अशा पद्धतीने त्यांना फिरवलं पोलिसांनी. Madhya Pradesh पोलिसांच्या या कारवाईकडून महाराष्ट्र पोलिसांनी धडे घेणं आवश्यक आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ह्या उग्रवादी जमाती हलकल्लोळ माजवत आहेत, ज्या पद्धतीने प्रदर्शन करत आहेत आणि ज्या पद्धतीने आक्रमकता हे दाखवत आहेत, उच्छाद त्यांनी मांडलेला आहे, त्या उच्छादावर सुद्धा अशाच पद्धतीने इलाज व्हायला हवा. पण तो इलाज करण्याची भाषा आपण करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने MPची जनता ही सकारात्मक आहे तिथल्या सरकारबद्दल, तसं सकारात्मक वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या प्रती आहे का? एकीकडे आपण म्हणतोय की या रानटी जमातींनी उच्छाद मांडलेला आहे आणि दुसरीकडे महाराष्ट्राचाच मणिपूर आणि महाराष्ट्राचाच बांगलादेश करण्याच्या वार्ता करणारे म्हणजे प्रणिती शिंदे असोत किंवा आमचे राजू शेट्टी असोत, यांच्यासारखे नेते महाराष्ट्रामध्ये असताना त्यांच्यावर UAPA अंतर्गत कारवाई व्हायला हवी, ही सुद्धा मागणी जनतेने उचलून धरायला हवी. सोबतच सरकार एकटी काही करू शकणार नाही, तुमच्या मागण्या काय आहेत ही गोष्ट जास्त मॅटर करते. आपल्या लोकांमधून ही मागणी कधी आली का की गुस्ताखे नबी की एक ही सजा, sar tan se juda, sar tan se juda, हा जो नारा आहे हा समाज विघातक आहे, हा घातक नारा आहे. या नाऱ्याच्या अंतर्गत खून म्हणजे अमरावतीमध्ये म्हणू नका किंवा राजस्थानमध्ये म्हणू नका, ज्या पद्धतीने खून झालेले आहेत, ज्या पद्धतीने मुंडकी छाटल्या गेलेली आहेत, हे अत्यंत घातक आहे. हे मानवी सभ्यतेसाठी नव्हे तर संपूर्ण जो आपला सभ्य समाज आहे, आपली संस्कृती आहे, त्याच्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. sar tan se juda ह्या नारा देणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये अटेम्प्ट टू मर्डर हा चार्ज लावण्यात यावा अशा पद्धतीची मागणी जनसामान्यांकडून गेली पाहिजे. वारंवार जनसामान्यांकडून अशा पद्धतीची मागणी केल्या गेली पाहिजे. आज वारकरी संप्रदायाची ही ताकद आहे, ही शक्ती आहे की जी महंत रामगिरी महाराजांच्या सोबत उभी आहे आणि त्यामुळे या संप्रदायाच्या विरोधामध्ये जाण्याची कोणाची टाप नाही. पण सोबतच आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या ठिकाणी जर का एकनाथ शिंदेच्या ऐवजी दुसरं कोणतं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये असतं तर अशा पद्धतीची दुसऱ्या कुठल्या पक्षाचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये असतं तर अशा पद्धतीचा स्टँड महंत रामगिरी महाराजांच्या बाजूने घेतला गेला असता का? हा प्रामाणिक प्रश्न आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आज या सर तनसे जुदाच्या विरोधामध्ये आपण काय करतोय, काय बोलतोय हे आपण बघणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने महंत रामगिरी महाराजांना काही लोक शहाणपणा शिकवतात, जसा भाजपाचा घरचा आहेर अमोल मिटकरी सारखी लोक येऊन पुढे की बाबा महंतांनी महंतांचं काम करावं, किंवा बरेचसे मुस्लिम नेते सुद्धा म्हणतात की त्यांनी त्यांच्या धर्माचा प्रचार करावा, आमच्या धर्मावर भाष्य करू नये. किती मुल्ला मौलवी आणि किती तुम्हाला व्हिडिओज अशा पद्धतीचे मी दाखवू. जय महाराष्ट्राचा व्हिडिओ मी गेल्या वेळी तो माझ्या व्हिडिओमध्ये टाकला की कशा पद्धतीने उर्दू शाळांमध्ये भारताच्या विरोधात, भारताच्या सणाउत्सवांच्या विरोधात आणि हिंदूंच्या विरोधामध्ये कशा पद्धतीने मुलांची डोकी भरल्या जात आहेत, मदरशांमध्ये काय शिक्षण दिलं जातं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज भारतभर एक प्रकार घडला की 15 ऑगस्टला नारे लावले नाहीत उर्दू शाळेच्या मुला मुलींनी, बुरख्यात असलेल्या मुलींनी भारत माता की जय म्हटलं नाही, वंदे मातरम म्हटलं नाही. यांना वंदे मातरम भारत माता की जय म्हणायला काय त्रास आहे? यांना राष्ट्रगीताला उभं राहायचं नाही आहे, यांना राष्ट्रगीत म्हणायचं नाही आहे, यांना छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणताना नवाब मलिक सारख्या लोकांना हात उचलायचा नाही आहे. अशा लोकांकडून आम्ही काय अपेक्षा करावी आणि काय अशा पद्धतीचं शिक्षण आमच्या देशामध्ये देण्यात येत आहे हा प्रश्न आम्ही का विचारू नये? ह्या मदरसा छाप शिकवणीच्या विरोधामध्ये भाष्य करताना आपण का पुढे येत नाही, आपण का धजावत नाही आणि अशा या मदरसा छाप विचारसरणीला का अमोल मिटकरीसारखी लोक प्रश्न विचारत नाहीत की त्या लोकांनी सुद्धा लहान लहान मुलांच्या डोक्यामध्ये काफिरांच्या बद्दल द्वेष भरू नये, नफरत भरू नये, काफिरों को काट डालो अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्या लोकांनी देऊ नये. ज्या पद्धतीने त्यांचे मुल्ला मौलवी भाष्य करतात आणि कशा पद्धतीनं तुम्ही म्हणताय की बाबा ही पैगंबराची आलोचना आहे, कशा पद्धतीनं तुम्ही म्हणताय की का म्हणून तुम्ही म्हणताय की बाबा या विरोधात बोलू नये आणि इस्लाममध्ये असं कधीच आम्ही कोणाच्या विरोधात बोलत नाही. मुळात ज्या पद्धतीने अजान होते 5 वेळ, त्या अजानचा अर्थ काय आहे? आज सुषमा अंधारेंनी ते म्हटलेलं तुम्ही बघितलं असेल, लिल्ला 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 करते ती बाई,
रहीम लीला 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 मोहम्मद.
लिल्ला लिल्ला नाही आहे ते, त्याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. हा जोक पार्ट एक मनोरंजनासाठी असे 2-4 नमुने राजकारणामध्ये पाहिजेत, त्यातला नमुना आहे हा. तर या नमुन्याचं सोडून द्या, पण काय आहे त्याचा अर्थ की बिस्मिल्लाह रहमान रहीम सुरुवात करताना ते बिस्मिल्ला करतात कुठल्या गोष्टीची, आणि ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मदुर रसूल अल्लाह. मी अरबी नाही त्याच्यामुळे अरबी उच्चार माझे स्पष्ट किंवा साफ असतील असातला भाग नाही, पण मोहम्मदुर रसूल अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह काय होतं या वाक्याचा अर्थ की एकमेव अल्लाह हाच पूजनीय आहे, हाच सर्वश्रेष्ठ आहे आणि पैगंबर सल्लल्लाहु वसल्लम, पैगंबर मोहम्मद हे अल्लाचे शेवटचे नबी आहेत, काही हरकत नाही, पण हे 5 वेळ ते दिवसातून म्हणतात. याचा अर्थ अल्लाह सोडून कुठलाही ईश, कुठलाही ईश्वर, कुठलाही इष्ट पूजनीय नाही.
मग कृष्ण पूजनीय नाही, राम पूजनीय नाही, हनुमंतराय पूजनीय नाहीत, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान पूजनीय नाही, आणि पैगंबर सोडून कुठलाही ईश्वराचा प्रेषित ते मान्य करत नाहीत. मग हे साधू संत महात्मे जे महाराष्ट्रभर आहेत, भारतभर आहेत, महाराष्ट्र तर ही साधू संतांची भूमी आहे, यांचं अस्तित्व हे दिवसातून 5 वेळ नाकारतात, त्याच्यावर कधी कोणी आक्षेप नोंदवलेला आहे का? भुंग्यांचा विषय आहे, इतरही बाकी विषय आहेत, रस्त्यावर नमाज पठणाचा विषय आहे, अजूनही बरेचसे मुद्दे आहेत, वक्फ बोर्डाचा विषय आहे, जमिनी लँड जिहादचा विषय आहे, जमिनी ॲक्वायर करायचा विषय आहे. इतक्या शक्तीने, इतक्या ताकदीने हा विषय फोफावत असताना आपण स्टेजवरून लिल्ला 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 करतोय. बरं, हिच्या विरोधात फतवा निघाला आणि कमाल वाटते मला की कुठला मुल्ला मौलवीने म्हटलं नाही की बाबा आमच्या आयातीला हे चुकीच्या पद्धतीनं वारंवार म्हणतीये बाई. पण असो, तो भाग वेगळा. आज मुद्दा असा आहे की या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर दिसत असताना, थैमान घालत असताना आपण सर्वांनी एकजुटीने सर्व शक्तीनिशी ज्या पद्धतीने महंत रामगिरी महाराजांवर FIR केल्या जात आहेत, त्याच पद्धतीने हे सर तनसे जुदाचे नारे देणारे यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डरचा चार्ज लावून यांच्यावर सुद्धा कारवाया झाल्या पाहिजेत, ही मागणी ताकदीनं पुढे आली पाहिजे. सामान्य लोकांच्यापर्यंत हे विचार पोहोचले पाहिजेत की आपल्याला कशा पद्धतीचा धोका आहे. हे सार्वभौमत्व जे आहे, हे जे आपली लोकशाही आहे, हे जे आपलं संविधान आहे, ज्याची आपण नेहमी भाषा करत असतो, आज त्या शहजाद अलीचं घर निस्तोनाबूत केल्यानंतर, त्याचं जमीनदोस्त केल्यानंतर, त्याचं घर तोडून टाकल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या पोटात दुखलं, बरेचसे लोक पुढे आले आणि याला लोकशाहीचा गळा घोटला वगैरे अशा पद्धतीची कारवाई कोर्टाला न विचारता न्यायाधीशांनी कुठल्या पद्धतीचे, हे जे सगळं आपण बोलतोय, ज्यावेळी पोलीस स्टेशनवर हल्ला होतो, ज्यावेळी sar tan se जुदाचे नारे दिले जातात, ज्यावेळी रस्त्यावर जाम केल्या जातात, ज्यावेळी रस्त्यावर नमाज अदा केल्या जाते, ज्यावेळी अशा पद्धतीच्या जमाती बाहेर येऊन जो तांडव करतात, उच्छाद मांडतात, तेव्हा लोकशाहीचं काय झालेलं असते, तेव्हा लोकशाही संविधान धोक्यात आलेलं नसतं का? हा प्रश्नसुद्धा विचारणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जात नाहीत, ह्या गोष्टी आपल्याला दाखवल्या जात नाहीत. ज्यावेळी कोविडचा काळ होता त्यावेळी बऱ्याच ठिकाणी पोलिसांवर हल्ले झाले, बऱ्याच ठिकाणी आपल्या सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे की बऱ्याच ठिकाणी मशिदीमधून आणि ह्या जमातींकडून पोलिसांवर हल्ले करण्यात आले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा योगी पॅटर्न राबला पाहिजे, हा Madhya Pradesh आचा पॅटर्न राबला पाहिजे. ह्या प्रयत्न करण्याच्या ऐवजी जर का आपण अशा पद्धतीच्या घटनांची आलोचना करत असू तर उद्या चालून ह्या जमाती तुमच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटल्याशिवाय राहणार नाही. ही जागृती आपल्याला प्रत्येकापर्यंत पोहोचवायची आहे. तुमच्याच घरामध्ये बसलेली लोकं, तुमच्याच आजूबाजूला बसलेली लोकं जेव्हा या पद्धतीने या लोकांचं पाठराखण करतात, या लोकांना पाठिंबा देतात की नाही नाही पवार साहेब बोलतील तीच एक पूर्व दिशा आहे, पवार साहेब बोलतील तेच एक सत्यकथन आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट खरी नाही, किंवा त्यांचा पक्ष ज्या विचारधारेने चालतो तीच एक गोष्ट खरी आहे.
इतर सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. त्या लोकांना तुम्ही अशा पद्धतीचं जाहीर आवाहन करायला पाहिजे की तुम्ही काही दिवस, कुछ दिवस, कुछ दिन तो गुजारो बंगाल में, कुछ दिन तो गुजारो बांगलादेश में. बांगलादेशचा व्हिसा या लोकांना स्वखर्चानं काढून द्या. ज्या पद्धतीनं लोन आपल्याकडे ते येत आहे या गोष्टींकडे डोळेझाक करून चालणार नाही आहे, दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. सर्वत्र ह्या गोष्टीचा वाजागाजा होत आहे. सगळे जग ही गोष्ट मान्य करत आहे. स्वीडनपासून तर नॉर्वेपासून, फिनलँडपासून, युरोपमध्ये Charlie Hebdo, Germany, Sri Lanka, Bangladesh, सर्वत्र सर्वत्र हा हैदोस माजलेला असताना भारतामध्ये ह्या गोष्टी केवळ संघ आणि भाजप करून आणत आहे असं म्हणून डोळे झाकून मांजरीने डोळे मिटून दूध पिल्यानंतर तिला वाटत असेल की लोकांचं आपल्याकडे लक्ष नाही, पण ही गोष्ट हा तिचा गैरसमज असतो. हा पवार गटाच्या लोकांचा गैरसमज आहे. मला बरेचसे लोक म्हणतात की आमचे दाजी, आमचे चुलत भाऊ, आमचे मेवणे, आमचे अमके ढमके हे पवार साहेबांचं खूप ऐकतात, ते म्हणतात की असं काही नाही, हा तुमचा गैरसमज आहे. ह्या लोकांना एकदा अद्दल घडू द्या. माझं तर म्हणणं आहे की या लोकांना तुम्ही स्वतः त्या स्वखर्चानं त्यांना बांगलादेशचा व्हिसा काढून द्या, जा म्हणा, या फिरून बांगलादेशमध्ये एक चक्कर मारून या, बघा कसं वाटतंय म्हणा. या लोकांच्या डोक्यात प्रकाश पडू शकत नाही, कारण की ह्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. स्वतःच्या आर्थिक लागेबांधे किंवा स्वतःच्या अहंकारापोटी, अहंकाराला कुरवाळत बसण्यासाठी ही लोकं आपल्या बायकापुरांचा बळी देत आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. हे तुमच्या सख्यातले असले, तुमच्या बाजूला बसणारे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, पवारसाहेब पवारसाहेबाच्या ठिकाणी, पण धर्म हा धर्माच्या ठिकाणी आणि अस्तित्व हे अस्तित्वाच्या ठिकाणी. आज आपल्या अस्तित्वावर गदा आलेली आहे. आज आपल्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. डोळे झाक करून चालणार नाही, दुर्लक्ष करून चालणार नाही. ह्या मूर्खांना समजून सांगणं आपलं काम आहे. त्यासाठी जास्तीत जास्त जागृती करणं आवश्यक आहे. हे bulldozer चालवणं आवश्यक आहे. MP सरकारचं मी अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या पोलिसांना सुद्धा माझी विनंती आहे, या sar tan se जुदावाल्यांवर तशा पद्धतीची कारवाई झालीच पाहिजे, 100% झाली पाहिजे. चिकित्सेचा अधिकार जर तुम्हाला आहे तर चिकित्सेचा अधिकार आम्हाला सुद्धा आहे. तुम्ही जर काय आमच्या धर्माची चिकित्सा करत असाल, आम्हाला काफीर म्हणून तुम्ही मारण्याच्या गोष्टी करत असाल, तर आम्ही सुद्धा तुमच्या धर्माची चिकित्सा करणं हे वावगं ठरणार नाही. जिनके घर काच के होते हो बेसमेंट में कपडे बदला करते, नाही तर आपलं नागडं पण सगळ्या जगाला दिसतं. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून टीका करताय तर टीका सहन करण्याची सुद्धा क्षमता ठेवा. आणि ह्या लोकांचं वकीलपत्र घेतलेली ही जे आपले अब्दुलच्या अवलादी आहेत, जे आपल्या घरात आपल्या आजूबाजूला बसलेले आहेत, मी नेहमी सांगतो की सर्वात पहिले ह्या गद्दारांना वठणीवर आणणं आपलं काम आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.